रविवार म्हटलं की सुट्टीचा दिवस आणि त्या सुट्टीच्या दिवशी काही लोक आमच्यासारखीही असतातच. इकडे तिकडे फिरण्यापेक्षा गडकिल्ल्यांवर जाऊन स्वच्छता करणे हे आम्ही पसंत करतो. तर आजचा आपला जो व्लॉग असणार आहे तो गडकिल्ले संवर्धनाचा आहे. त्यामध्ये अजिंक्यताऱ्यावर आपण ह्याच्या अगोदरही बऱ्याच मोहिमा केलेल्या आहेत. बऱ्याच स्वच्छता मोहिमांमधून आपण बऱ्याच लोकांपर्यंत इतिहास पोचवला आहे. गडकिल्ले आपण मुख्य दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर आपण आजची जी मोहीम करणार आहोत ती आहे दक्षिण दरवाजाची. दक्षिण दरवाजाला आपण थेट निघालेलो आहे, ज्या काही गरजेच्या वस्तू आहेत त्या घेऊन. उन्हाळा म्हटलं की पाणी पाणी खूप गरजेचं असतं आणि त्यातूनच एक आठवलं की गडावर अशी देखील सोय केलेली आहे ज्याच्यामुळे झाडांना पाणी भेटते. झाडं फक्त लावू नका तर ती जगवासुद्धा, हाच ह्याच्यातून एक उद्देश. तर वेळ न दवडता आपण एक मोहीम स्टार्ट केलेली आहे. मोहिमेत आपल्या ज्या दक्षिण दरवाजाला जी वाट जाते त्या वाटेवर काही द दगड जे आहेत ते खाली ढासळून पडलेले आहेत, तर ते दगडच वर काढण्याचं काम आपण करत होतो. काहीही म्हणा पण वेडच लागलंय बघा गडकिल्ले संवर्धन करायचं. गडकिल्ले म्हणजे फक्त दगड आणि बुरुज नाही हो, स्वराज्याची मंदिरं आहेत. पण ह्याच गडांवरती आजकालची तरुण पिढी दारू, सिगारेट, गुटखा खाण्यासाठी येतात. जिजाऊंचा लेक मातीसाठी लढला, दुश्मनाशी लढून हे स्वराज्य उभं केलं. त्यात कित्येक मावळ्यांचे ह्याच गडावरती रक्त सांडलंय, ह्याची जरा देखील ह्या लोकांना कल्पना नाही आहेत. कित्येक लोक तर अश्लील चाळे करताना देखील गडावर आम्हाला आढळून आलेत. पण काय करणार, प्रशासन ह्याची दखल घेत नाही. जाऊ द्या, आता तर मोहीम झाली. बऱ्यापैकी बऱ्यापैकी स्वच्छता झाल्यानंतर विचाराला आता भूक लागली बाबा. भूक लागली तर आता काय थोडीशी सोय चुलीची केली आणि उन्हाळा असल्यामुळे फाटी पण लवकर भेटली, त्यात काम स्टार्ट केलं जेवणाचं. जेवणात काय बनवायचं, पंचपक्वान्न नाही बरं का इथं. इथं आहे मसाले भात आणि मोहीम झाल्यानंतर मसाला भात जो बनतो ना तो अफलातून असतो. तो कसाही असला तरी पोटात गेल्यानंतर आ आधार मिळतो आणि खूप बरं वाटतं. केलंय स्टार्ट, पाहू शकता तुम्ही. सांगण्याचा उद्देश हाच की गडकिल्ल्यांवर जातोय आपण, तर गडकिल्ल्यांवर ह्यासाठी जा की इतिहास जाणून घ्या. गडकिल्ल्यां गडकिल्लेच आपल्या महाराजांची शेवटची एक जी आठवण आहे आपल्यासाठीची, ती म्हणजे गडकिल्ले. आणि महाराजांचा श्वास आहे. ह्याच गडकिल्ल्यांना मिळवण्यासाठी महाराजांनी आपलं आयुष्य पणाला लावलं आणि हेच गडकिल्ले जर असुरक्षित असतील तर काहीच अर्थ नाही आहे. गडकिल्ल्यांवर जर जातोय आपण तर ती फक्त मजा मस्ती पार्टी ह्यासाठी नव्हे, तर तिथला इतिहास जाणून घेऊन तो इतरांपर्यंत पोचवावा म्हणून जा. पर्यटन वाढलंय पण गडकिल्ल्यांचं संवर्धन करायला लोक कमी पडले. भात शिजला आणि श्लोक म्हणून जेवण स्टार्ट केलं. जेवण झाल्यानंतर महाराजांचा ध्येयमंत्र प्रेरणा मंत्र घेऊन मोहिमेची सांगता केली.
शिवरायांचा आठवा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी येणे कैसी असे, सकल केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राजसाधनांची लगबग कैसी केली, लावणी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या मर्यादा विशेष काय राहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, या लोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
ह्या रखरखत्या उन्हात मोहीम संपली. परतीचा प्रवास
परतीचा प्रवास.
अपेक्षा करते ह्यापेक्षा जास्त संख्या पुढच्या मोहिमेला असावी. जय शिवराय.